हॅलो मैत्रिणींनो, कशा आहात सर्वजण? मस्त मजेत ना? तर आमचं पण बरंच चाललेलं आहे. तर सर्वप्रथम स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. माझं चॅनलचं नाव आहे @PinkiSonwane-MP2NC. तर सर्वप्रथम सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. तुम्हाला हा येणारा वर्ष सुखाचा, आनंदाचा, भरभराटीचा व आरोग्यदायी जावो हीच देवाकडनं प्रार्थना. आणि माझा चॅनल पण खूप छान ग्रो हो हीच देवाकडनं तुम्ही पण प्रार्थना करा. कारण माझा एक वर्ष पूर्ण वाया गेलेला आहे की मी या भ्रमात होते की शॉर्ट व्हिडिओला पण वॉच टाईम येतो आणि माझं तेच चालू होतं की शॉर्ट व्हिडिओलाच माझं मी वॉच म्हणजे शॉर्ट व्हिडिओचाच वॉच टाईम काउंट करत होते आणि शॉर्ट व्हिडिओच करत करत होते. लाँग व्हिडिओचा म्हणजे मी काही असं व्हिडिओ करतच नव्हते लाँग, त्याच्यामुळं वॉच टाईम काही माझा झालेलाच नाही. त्याच्यामुळं अख्खा एक वर्ष माझा वाया गेला. तर तुम्हीही पण प्रयत्न करा की मी टाकलेले व्हिडिओ त्याला वॉच टाईम पण चांगला मिळू देत. तर आज काय विशेष म्हणजे आता घरातल्या बायाला तर काही एवढं विशेष नसतंच म्हणा. नवीन वर्ष काय आणि जुनं वर्ष काय सगळं सारखंच असतं. कारण सकाळी उठली की तेच भांडे असतात, संध्याकाळी झोपताना तीच भांडे असतात. आणि बाहेर जाणाऱ्या बायकांचं चांगलं असतं बाई, बिचाऱ्या सकाळी जातात कामावर, त्यांना थोडं वेगळं तरी काहीतरी दिसतं तरी. आम्हा घरात राहणाऱ्या बायकांना काय दिसतं बघा, सकाळी उठलं तर भांडे दिसतात किचनवर, दुपारी झोपून उठलं तरी भांडे दिसतात किचनवर, सकाळी स्वयंपाकच करायचा आहे, संध्याकाळी पण स्वयंपाकच करायचा आहे. त्याच्यामुळं नवीन वर्ष काय सगळं सारखंच आहे. तर आजच्या दिवसाची एक खास गोष्ट आहे, ती म्हणजे माझ्या आईचा वाढदिवस आहे. आणि म्हणजे वाढदिवस म्हणता नाही येणार, तिचा वाढदिवसाची डेटच माहीत नाही आम्हाला, तिचा वाढदिवस कधी असतो. पण माझ्या भावाचं लग्न झालं गेल्या वर्षी, गेल्या वर्षी नाही, गेल्याच्या गेल्या वर्षी, तर आता एक वर्ष झालं ह्या मेमध्ये. तर माझ्या वहिनीने तिचा वाढदिवस सुरू करायला म्हणजे सुरू केला आहे. आम्हाला ते सुचलंच नाही की आम्ही म्हणजे लक्षच, आम्ही आमचा स्वतःचा पण वाढदिवस कधी करत नव्हतो, तर तिचा तरी कुठून करणार ना आम्ही वाढदिवस, असं होतं. पण नाही, माझी वहिनी सुशिक्षित आहे आणि सांभाळून नेणारी आहे, मग तिने सुरुवात केली. तिचा गेल्या वर्षी पण वाढदिवस तिने केला आणि या वर्षीचा पण तिने वाढदिवस तिचा केला. खरं तर माझी आई शाळेत गेलीच नाही कधी, त्याच्यामुळं मग तिचं जन्माचा दाखला पण माहिती नाही आम्हाला आणि शाळेचं तर काही नाही, त्याच्यामुळं मग TC वगैरेवर त्याच्याबरोबर पण असतं ना, पण त्याच्यावर पण नाही. आणि आधार कार्ड आणि मतदान कार्ड आहे तर त्याच्यावरती दोन्हीवर वेगवेगळ्या जन्मतारीख आहे. मग माझ्या वहिनीनेच ठरवलं की ठीक आहे ना, येणाऱ्या वर्षामध्ये आपण पहिल्या वर्ष म्हणजे सुरू जेव्हा होतो त्याच दिवशी आपण वाढदिवस करायचा आईचा. मग तिनेच ठरवलं आणि 1 जानेवारी हा माझ्या आईचा वाढदिवस तिने साजरा करायला सुरुवात केली. तर आज तोच फक्त एक आनंदाचा दिवस आहे, नाहीतर रोजचे दिवस सगळे सारखेच. काल काय आणि आज काय, नवीन वर्ष काय आणि जुनं वर्ष काय, तर सगळं सारखंच.
तर आज तुम्हाला दाखवते. हे बघा, फोटो पाठवले माझ्या आईने. रात्री 12 वाजता व्हिडिओ कॉल केला होता. तुम्हाला दिसते का मी खाली छोटंसं त्याच्यामध्ये? तर तिने मग रात्री वाढदिवस वगैरे केला आणि रात्री 12:30ला मला फोन केला होता, व्हॉट्सअपवर कॉल केला होता. तर हे बघा, मी आज आहे ना ही खीर बनवलेली आहे, पास्ता खीर आहे ही. हे ना दुकानातनं ते फ्री पुडा मिळाला कशावर तरी. त्यामुळे तुम्हाला दाखवते कवर. हे बघा, ही कवर आहे. काय ह्याच्यावरती ते राईस लिहिलेलं आहे आणि पास्ता असं मागं लिहिलेलं आहे ह्याच्या सगळं. की मला पहिल्यांदा बघितल्यावर असं वाटलं हे तांदूळच आहेत, पण नंतर वाचल्यावर पास्ता राईस असं कळलं. आणि मग शिजवण्या म्हणजे केलं आहे मी, पण तेवढं काही खाल्ल्यावर खास वाटलं नाही आम्हाला. माझ्या श्रावणीने पण खाल्लं नाही अजिबात. थोडंसं असं कसं तरी तिला कसं तरी असं म्हणजे गिलगिल लागल्यासारखं, रबरासारखं नाही का, रबर एखाद्या वेळेस चुकून जर तोंडामध्ये फुगा किंवा फुगा म्हणा, आपण फुगा जर समजा फुगवताना तोंडामध्ये घेतो तेव्हा कसं ते वास असं तोंडामध्ये असू त्याचा, त्या टाईपचंच थोडंसं लागलं, त्याच्यामुळे तिने पण खाल्लं नाही, तसंच राहिलं. आता ह्या रसुबाई रुसल्यात, कारण की हिला फटके बसले. खेळून आली बाहेरून आणि सायकल आणली छोटीशी खेळायची दुसऱ्याची, तर तिला मी फटके दिले, ही सायकल कशाला आणलीस तू दुसऱ्याची खेळायची, छोटीशी सायकल अगदी ते ह्याच्यावरची असती ना, खेळण्यामध्ये मिळते ती, तर ती दुसऱ्याची छोटी खेळायची कशाला आणलीस म्हणून तिला मी 2 फटके दिले. तर ती रडायला लागली, तू मला सारखी मारत असतेस असं वगैरे म्हणून भांडत होती आणि रडत होती. तर चालायचंच, हे रोजचंच आहे. तर चला व्हिडिओला इथंच संपवते. व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ नक्की पूर्ण बघत जा. चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करा. Good night, bye bye.